मित्रांनो, हे आहे मोठवाडीचं मैदान, माळशिरस तालुका, सोलापूर जिल्हा, माळशिरस तालुका आणि मोठवाडीचं मैदान.
दिनांक आहे पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्याचं ओपन बैलगाड्यांचं जंगी मैदान महालक्ष्मी केसरी या गाडीसाठी प्रथम क्रमांक आहे एक लाख, द्वितीय एकाहत्तर हजार, तृतीय एकावन्न, चतुर्थ एकतीस, पंचम एकतीस, सहावा अकरा आणि सातवा सात हजार. पावशे स्टुडिओ भव्य दिव्याचं ओपन बैलगाड्यांचं जंगी मैदान पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी याही सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे.
इकडे या, इकडे या आमच्या बरोबर.
सोलो ड्रायव्हर पाच मिनिटं अनव ड्रायव्हरची भेट घ्यायची.
खाली का पडत ना
सुंदर अशा आठ गाड्या, सात गाड्या, सात गाड्यामध्ये रणसंग्राम चालू झाला. बघा कसा धुरळा उडतोय, लढा चालूय. आड्याल मार्केटवाडी, पड्याल मांडवेकर, तिकडा शिंगरणीकर. अतिशय सुंदर. सुटल्या बारा सुटला या मैदानातील बारा पळतोय. बारा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. चिले पिलींचा खेळ आहे, आदतचा रणसंग्राम. बघा कशी लढत आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. तेरा सुटला या मैदानातील. तेरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा कशी लढत आहे. पड्याल गुरु पळतोय, आड्याल सुंदर गाडी पळतोय. पड्याल गुरुचा अटील ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व. सुटल्या. गड क्रमांक चौदा सुटला या मैदानातील. चौदा पळतोय. चौदा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सात गाड्या, सात गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. बघा कोण होतोय फायनलसाठी पाच. आड्याल भवानी सुंदर अशी लढत आहे. काटाकीर अशी लढत झाली. गाड्यावरती लक्ष द्या. मैदानातील पंधरा पळतोय. पंधरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जो जीता वही सिकंदर आहे. पड्याल भारत पळतोय, सुंदर गाडी पळतोय, लढत चालू आहे. आड्याल सासवड अकरा. अतिशय सुंदर.
काटाकीर अशी लढत झाली.
काय झालं बघ, रेस लय गेलं राहील तर लय माग मोर होत ते ह्याच्यावर तुका भाऊ जरी
मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम आहे. कोण होत सेमी साठी पात्र? आड्याल बुलेट सुंदर लढत चालू आहे. लढतीमध्ये कोण बाजी मारणार? शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व. बैलाला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली आहे. संतोष शेठ भोईर, कैलासवासी भोईर काका व संतोष शेठ भोईर यांच्याकडून, बदलापूरकर यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली जपानसाठी.
एवढा आदत आहे राव, काय आहे का नाही विचार का कसला आदत.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक अठरा सुटला. अठरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हरांचा खेळ आहे. बघा कशी लढत आहे. बुट्टा ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व. कार्तिक भैया सर्जे पाटील, भैया साहेब सर्जे, मोन्या बैलाचे मालक यांच्याकडून गाड्या सुटल्या. एकोणीस सुटला या मैदानातील, एकोणीस सुटला आणि लढत चालू झाली. सात गाड्या, सात गाड्यांचा रणसंग्राम आहे. बघा कशी लढत आहे. मध्ये काळा आड्यात इकडं सुंदर गाडी पळते. दोघात लढत, काटाकीर अशी लढत झाली.
सामना एकाला तरी द्या.
सोडा पडदिसला वीस सोडा. पेहेकर आपले सहर्ष स्वागत आहे.
या म्हणून म्हणला सरदारचा झालाय पायरा म्हणला.
बघा बैल कशात. चला येऊ द्या. एकवीस ते तीस च्या बैलगाडी मला चला गाड्या द्या.
आता काय नाही.
एकवीस ते तीस च्या बैलगाडी मला चला गाड्या द्या.
पळतंय बरं का. तोंड पडायला लय चांगलं पळतंय. चांगलं खांड पळतंय. लय चांगलं पळतंय.
चला एकवीस ते तीस गाड्या येऊ द्या.
सोडून दिली गाडी न काय.
पड्याला गाडी टाकली ती का?
चला गाड्या द्या. एकवीस ते तीस वाले चला गाड्या द्या.
काय त्यांना कधी परत.
द्या तीस वाले चला गाड्या द्या. एकतीस ते चाळीस वाले गाड्या झोपायला घ्या. एकतीस ते चाळीस गाड्या.
हम्म.
मगच बघ की परत पळताना तुला कळतं. एक कोण असते मागचं त्यांचे लवकर असते. तेवढा
नाही बोलत ते लय निभार येते तसली.
गर्णिकेचा राजा चाललाय.
ती आहे का?
ठीक आहे, गर्णिकेचा राजा.
अरे बाप,
हा हा गर्णिकेचा राजा आहे. हा पड्याला कोण
ड्रायव्हर होय, ड्रायव्हर.
ड्रायव्हर दुसरा कोणतरी असेल.
हा ना.
माझ्याकडे दिसतोय. काळ काळ
ऐ जाऊ द्या पटपट गाड्या जाऊ द्या.
काळ काळ आहे दिसतोय.
ऐ पुजत बसणार जाऊ द्या गाड्या पट दिसणार खाली. गाड्या पटपट जाऊ द्या खाली.
मध्ये लागली बरं का.
कळेल की किती वर आहे पुकारल्यावर कळेल.
ते काय त्या तासावा ज्या तासाला जाते ते का त्या तासावा म्हणजे
हा हा बर बर मग
पळत ना.
कसलं आहे छातीत कसलं बैल आहे.
बैल छातीत केवढा लांबडा आहे काय लगा सागराला चाललाय की तो इथे दिवशी मी बैल टाकला होता.
हा
ठीक आहे चाललाय लाख.
होय, हा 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 आलं लक्षात लक्षात.
हा ते आज बी त्यानं खोंडा घातलेला आहे कोणाला. त्याला कोण त्याला कोणचा सांगतो तू तो हे तांबडा हा तांबडे
तांबडं काय
हा हे काय सचिन भाऊ.
हा सचिन भाऊ सचिन भाऊ ते
काय ते तांबडं त्याला आणि ही बैल ह्याला फाटीतून जाते ती.
हे बैल आहे ती हा त्या मोर्चा कोणाला तांबडा नाही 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 तांबडा आहे ती त्या ते लक्ष सगळं
मागच्या मागच्याला फुडल्याला हा, आणि माग मागच्याला ही बैल पान.
लक्ष
जाऊ द्या गाड्या पटपट गाड्या जाऊ द्या.
नाही घातला होता बैल.
विजय मधने नियोजनाचा बादशाह म्हणून ज्यांची ओळख आहे असा विजय
ठीक आहे, एक आहे.
मग तिथं कसं पाच शेवाकडे होता हो ते आपल्याला काय.
या मैदानासाठी दीपक सातपुते इंदापूरकर आपले सरसे स्वागत आहे.
काय जाऊ ती. तीन गाड्या मोकळ्या चालतंय.
आल्या का कुठं आहे? हॅलो हा
हो.
आता सोडू नका हो, राखीव तासाला जाऊ द्या त्यांना.
ये इकडं.
उशिरा येणारे अजिबात सोडू नका.
निकाल रेशो.